Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
टाकळी येथे खासदार बजरंग सोनवणे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न. चिंचोली माळी सर्कलमुळेच मी खासदार आहे, खासदार बजरंग सोनवणे. केज तालुक्यातील टाकळी येथे खासदार बजरंग सोनवणे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन संपन्न झाले आहे. चिंचोली माळी सर्कलमुळेच मी आज खासदार आहे, असे खासदार बजरंग सोनवणे यांनी बोलताना मत व्यक्त केले. खासदार बजरंग सोनवणे यांनी टाकळी येथील टाकळी ते पाची आंबा वस्ती रोड गाव अंतर्गत स्मशानभूमी दलित वस्ती येथे अंगणवाडी खोली बांधकाम, गावासाठी पाणी फिल्टर, टाकळी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत कदमवाडी येथे अंगणवाडी खोली बांधकाम, गावासाठी 24 तास गावठाण लाईट फिटर, आजार लवण तलाव येथे नवीन थ्री फेज रोहित DP, Lakshmi आई मंदिर येथे सभामंडप बांधकाम करणे, मैनाजीची वस्तीकडे जाणारा सिमेंट रस्ता बनवणे, केज ते धनवाडा रस्ता मजबूती व खडीकरण यासह विविध विकास कामांसाठी खासदार बजरंग सोनवणे यांच्या प्रयत्नातून टाकळी ग्रामपंचायतीला उपलब्ध करून देण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून खासदार बजरंग सोनवणे तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पंचायत समितीचे सदस्य दत्तात्रय. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनंतकुमार घुले यांनी केले. प्रास्ताविकात घुले म्हणाले की आमच्या टाकळी गावचा विकास करण्यासाठी व नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. युवा नेते श्रीकांत घुले यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून टाकळी गावच्या विविध विकास कामासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून निधी उपलब्ध करून गावचा विकास करत आहेत, त्याबद्दल दोन्ही बंधूंचे कौतुक केले. याप्रसंगी बोलताना खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की टाकळी गावासह चिंचोली माळी सर्कलमध्ये मला आजपर्यंत मोठी ताकद दिली म्हणून तर आज मी खासदार आहे. यापुढे टाकळी गावाच्या विकासासाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विक्रम घुले यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, युवक, नागरिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पिंटू बाप्पा, व्यासपीठावर उपस्थित असणारे येवत्याचे सरपंच आदरणीय विलास आप्पा, या गावचे ज्येष्ठ आप्पा, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे विड्याचे सरपंच सूरजजी पटाये, लोहरीचे सरपंच आदरणीय पंडितजी चाळक, केज नगरीचे नगरसेवक भाऊसाहेबजी गुंड, त्याचबरोबर आमच्या महिलेच्या तालुकाध्यक्ष आदरणीय शीतलताई लांडगे आणि जे दोन सरपंच माझे समोर उभे आहेत असे आमचे कोरेगावचे मामा, परत आले का मामा? परत चिंचोलीचे कार्यकर्ते, केवटचे कार्यकर्ते, या गावचे सुज्ञ असे सर्व नागरिक आणि बाप्पांचे आदर्श असे दोन्ही पुत्र पहिल्यांदा या गावामध्ये राजकीयदृष्ट्या मी 10 वर्षापासून खूप कनेक्ट आहे. तेव्हापासून आदरणीय नारायणरावजी बाप्पा यांचे माझे खूप चांगले तसे अगोदरच संबंध होते आणि त्यांच्या उपस्थितीतच या गावात आतापर्यंत यायचा योग आला, पण आज त्यांच्या अनुपस्थितीमध्ये यायचा योग येतोय. मी पहिल्यांदा त्यांच्या चरणी आणि त्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं गेली कित्येक वर्षे राजकारणात काम करत असताना या गावचा कनेक्ट असा हे गाव केज विधानसभा मतदारसंघात असल्यामुळं आणि केज विधानसभेतील मी पण एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून तत्कालीन जे जे आमदार मागच्या 25 वर्षात झाले त्यावेळेपासून काम करत असल्यामुळं या गावशी कनेक्ट होतो. मागच्या काळात सुद्धा बाप्पांना उपसभापती केलं 2002ला, त्या काळात सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर बाप्पा आलेले होते. आम्ही राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावर आलेलो होतो, पण त्यांना उपसभापती आणि ज्ञानेश्वर चौरे यांना सभापती तत्कालीन परिस्थितीनुसार केलं. तसं बाप्पांचं या गावाचं आमचं नातं एकदम भक्कम होतं. या गावाने मला काय केलं याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मंदिराच्या समोर उभा राहून बोलला बाप्पा की फक्त तुमच्या या चिंचोली सर्कल मुळे मी खासदार आहे. एवढं तुम्हाला मी सांगायचं. त्याचं कारण असं आहे की मागच्या निवडणुकीत सुद्धा 43% मतं जे उभारले, जे वरचे नेते जे माझ्या बरोबर होते त्यांना कुणालाच मी सोडून आणि तुम्हाला सगळ्यांना सोडून वाटत नव्हतं की मला एवढे मतं पडतील. मला मात्र वाटत होतं की तुम्ही एवढे मला मतं देणार आणि तुम्ही मला 43% मतं दिले. त्या पूर्ण गावकऱ्यांच्या चरणी नतमस्तक आहे आणि त्या 43% मताच्या जीवावर मी चिंचोलीचा जिल्हा परिषद सदस्य झालो. भल्या भल्याला पाणी पाजायचे काम तुमच्या सर्वांच्या माध्यमातून झालं. त्याच्यामुळं मी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत या गावाला विसरणार नाही असा मी शब्द त्यावेळेस दिलेला. त्याचं कारण की मी चिंचोलीचा सदस्य 17ला झालो म्हणून 19ला लोकसभेचं तिकीट मला मिळालं. हे तुम्ही कोणी विसरत असाल किंवा तुम्ही ते समीकरण लावताना वेगळे वेगळे लावित असाल, पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर मी जिल्हा परिषद सदस्य झालो म्हणून मला 19चं तिकीट मिळालं. माझा त्यावेळेस पराजय झाला असेल तर त्या पराजयातूनच माझा आजचा यावेळेचा विजय आणि मला 19ला तिकीट मिळालं म्हणून आता मला परत 24ला तिकीट मिळालं. म्हणून मला माझ्या खासदार करण्यामध्ये प्रत्यक्ष तुम्ही मतं यावेळेस कमी दिले असते, पण अप्रत्यक्षरित्या मला जिल्हा परिषद सदस्य करून तुम्ही खरं खासदार केले. त्याच्यामुळे बघा, ते आई एकदा जन्म घातलेले आई म्हणजे तुम्ही माझे राजकीय जन्म घालणारे सर्व आई वडील आहात. त्याच्यामुळे तुम्हाला विचारायचं काही कारण नाही. त्याच्यामुळे पुढे एकदा तारुण्यात आल्यानंतर एखादा आई वडिलांना जर हक्क केला की जसं पाहिजे तसं, त्याच्यामुळे त्याच्यावर मी नाराज व्हायचं काही कारण नाही. त्याच्यामुळे मला तारुण्यात तुम्ही आणून सोडलं, जन्म घातला, आपा बरोबर आहे. त्याच्यामुळे या गोष्टीतून मी पुढे खासदार झालो. त्याच्यामुळे मला कधीही काही दुःख वाटत नाही, खंत वाटत नाही. आणि एवढंच नाही तर लोकसभेच्या निवडणुकीला मी मागच्या जिल्हा परिषदेच्या वेळेस पण सांगितलेलं की लोकसभेच्या निवडणुकीला जर मुंडे साहेबाच्या घरातलं कुणी आलं तर तुम्ही माझ्या ऐकूच नका, पण विधानसभेपासून खाली माझं ऐका, असंच म्हणलेलो. आज पण सांगाल प्रत्यक्ष परत, चाहे मी जरी कॅन्डिडेट असलो आणि मुंडे साहेबाची मुलगी एखादी आली किंवा त्यांच्या घरातलं कुणी आलं, मुंडे साहेबाच्या दुसऱ्या घरातलं नाही, मुंडे साहेबाच्या घरातलं कुणी आलं तरी माझं ऐकू नका. एवढं प्रांजळ सांगतो, प्रत्येकाला सांगतो, कारण मी चांगलं भोगलंय. 2012ला मी ज्यावेळेस 9ला मी आदरणीय मुंडे साहेबाचं काम लोकसभेला केलं, लोकसभेला पूर्ण पताका डोक्यावर घेऊन त्यांचं काम केलं पहिल्यांदा. यावेळेस मला लीड आहे, पण त्यावेळेस मुंडे साहेबाला 10,000ची लीड केज विधानसभा मतदारसंघातून होती, जी की नवीन सर्कल झाल्याच्या नंतर इथं मंत्री होते, मंत्र्याच्या विरोधात आम्ही सर्वजण तुटके मुटकेच होतो, पण 9,000 10 10-11 हजाराची लीड आणि त्यावेळेस उमेदवार इथला होता परत या मतदारसंघाचा, तरी सुद्धा आपल्याला मतदारसंघाला आदरणीय मुंडे साहेबाला पहिल्या निवडणुकीमध्ये सुद्धा लीड इथं आपल्या केज विधानसभेतनं दिलेली. त्याच्यामुळं प्रत्येक निवडणुकीत वेगळं वेगळं समीकरण असते. आपण सगळेजण करत असताना आपण प्रत्येक गोष्टीचा विचार करून मी सांगत असतो की आपल्याला ज्या ज्या वेळेस त्या त्यावेळेच्या परिस्थिती त्यावेळेस पण सांगितलं, कारण मी काय भोगलंय सांगत होतो. तर 9ची इलेक्शन झाली 12ला आम्ही पुन्हा मला मुंडे साहेब सुद्धा सांगत होते की तू जाऊ नको यांच्या बरोबर जाऊ नको, पण मी म्हणलं साहेब तुम्ही विधानसभेला तिकीट दिलं नाही त्यांना, आता मी कुणाची नावं नाही घेणार, त्याच्यामुळे तुम्ही पुन्हा आमचं काय पाहता. मला साहेबांनी सांगितलं तुला आमदार करतो, जिल्हाध्यक्ष करतो, त्यावेळेस सांगितलेलं साहेबांनी. मी म्हणलं साहेब मला सगळं करतात, पण मला आता काही मला यांच्यासोबत यांना तुम्ही तिकीट दिलं नाही, मला त्यांच्यासोबतच जायचंय, त्याच्यामुळे मी इकडे गेलो. आणि त्याच्यानंतर माझे 12 सरपंच माझ्याबरोबर त्यावेळेस आले, तुमचा शिरपुऱ्याचा सरपंच सुद्धा होता. या सगळ्या सरपंचाच्या ग्रामपंचायत लोकांनी पाळल्या, मग मी नाराज नाही झालो. त्याच्यामुळे लोकांची ताकद काय मला माझा जाणणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मुंडे साहेबाच्या घराण्याच्या विषयी कोणी विचार करायची गरज नाही. मुंडे साहेब एका जाती धर्माचे नव्हते, अख्ख्या बीड जिल्ह्याचा बुलंद आवाज होता. त्याच्यामुळे मुंडे साहेबाला विचारायची गरज नाही. पण हे आज आम्ही इथं म्हणतो, आज काय मतं पाहिजेत म्हणून नाही म्हणत, जी आहे मनातून हारती येत आहे ती आम्ही म्हणणारच, ते वागणारच. त्याच्यामुळे मुंडे साहेबांचा अभिमान तुम्हाला कुणाला एकट्याला नाही तर आमच्या सारख्या सर्व असंख्य कार्यकर्त्याला महाराष्ट्रातल्या देशातल्या आहे. त्याच्या मुंडे साहेबांची उणीव ही महाराष्ट्राला भासती. मुंडे साहेब जर या महाराष्ट्रात असते तर राजकारण या स्टेरला गेलंच नसतं महाराष्ट्राचं, असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. आज जे राजकारणाचे छितडे उडालेत ना, आज बघा कोणाला कळत आहे का? आज संध्याकाळी मी झोपताना मी म्हणतो मी आहे इथं, उद्या कुठे जाणार आहे मलाच माहित नसतं. तुम्ही काय करा, माझ्यासारखे खासदार.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम नागरगोजे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार युवा नेते श्रीकांत घुले यांनी मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तात्या गवळी, केज, बीड.